मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप योजना लागू करण्यात आली आहे. त्यामुळं सात एच पी पर्यंतच्या कृषी पंपांसाठी आता प्रचलित विद्युत वाहिन्यांवरून नवीन वीज कनेक्शन दिलं जात नाही. त्यामुळं काही शेतकऱ्यांची अडचण होतीये. दुसरीकडं Kolhapur जिल्हा वीज वापरण्यात आणि वीज बिल भरण्यात आघाडीवर असल्याचं दिसून येतंय. गेल्या वर्षभरात Kolhapur जिल्ह्यात तब्बल साडेतीन हजार कोटी रुपयांची वीज वापरली गेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कृषी पंपासाठी प्रचलित वीज वाहिन्यांवरून नवीन वीज कनेक्शन देण्याचं महावितरणनं बंद केलंय. पीएम कुसुम योजनेतून म्हणजेच कृषी सौर योजनेतून शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्याचं धोरण शासनानं स्वीकारलंय. त्याअंतर्गत राज्य शासनामार्फत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवली जाते. साडेसात एच पीपर्यंतच्या कृषी पंपासाठी ही योजना आहे. त्यासाठी केवळ दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार असून उर्वरित नव्वद टक्के शासकीय अनुदान मिळणार आहे. Kolhapur जिल्ह्यात सौर कृषी पंपाच्या वीज जोडणीसाठी चार हजार सहाशे पंच्याऐंशी अर्ज आलेत. त्यापैकी दोन हजार चारशे तेहतीस अर्ज मंजूर झालेत. एक हजार सातशे एकोणसाठ ग्राहकांनी या योजनेसाठी पैसे भरलेत. एकूण एक हजार चारशे त्रेपन्न ठिकाणी कृषी पंपासाठी सौर योजनेतून वीज पुरवठा सुरू झालाय, तर तीनशे सहा प्रकरणं प्रगतीपथावर आहेत, अशी माहिती कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांनी दिली.
महावितरणतर्फे शेतीपंपांसाठी यापूर्वी पी एम कुसुम योजना होती आणि आता महाराष्ट्र शासनातर्फे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आता कार्यान्वित झालेली आहे. कुसुंबी योजनेअंतर्गत जवळजवळ सतराशे साठ ग्राहकांनी ह्या पूर्ण Kolhapur जिल्ह्यात आत्तापर्यंत मागणी अर्ज नोंदवले होते, पैसेही त्याचे भरले होते आणि त्यानुसार जवळजवळ साडे चौदाशे ग्राहकांचे आत्तापर्यंत सौर पंप बसवण्यात आलेत. उर्वरित जी काय तीनशे ग्राहकांचे राहिलेले आहेत ते आता कामं प्रगतीपथावर आहेत. आणि.
सौर कृषी पंपासाठी आलेल्या अर्जापैकी अजून दोन हजार नऊशे सव्वीस प्रकरणं प्रलंबित आहेत. सौर कृषी पंपासाठी मेडा कार्यालयाकडे अर्ज करावा लागतो. त्यानंतर महावितरणचे अधिकारी सर्वे करतात. महावितरणकडून ना हरकत मिळाल्यानंतर मेडाच्या ठेकेदारामार्फत सौर पॅनल बसवली जातात. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्यासाठी सौर कृषी योजना महत्त्वाची आहे. पण अनेक शेतकऱ्यांकडं नदीकाठाला जमीन नसते, तर काही जणांनी दुसऱ्याकडून नदीकाठाला एक दोन गुंठे जमीन घेतलेली असते. काही ठिकाणी उंच झाडामुळं सूर्यकिरणं पोहोचत नाहीत, तर काही ठिकाणी पुराचा धोका असतो. परिणामी सौर पॅनल उभारण्यासाठी आवश्यक जमीन अनेक शेतकऱ्यांकडे नसते. अशा ठिकाणी मोनोटॉवरवर सोलर पॅनल बसवण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. पीएम कुसुम, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि मागेल त्याला सौर कृषी पंप या योजना लागू झाल्यापासून प्रचलित विद्युत वाहिनीवरील कृषी वीज जोडणीसाठी असणारे अर्ज सौर कृषीकडे वर्ग करण्यात आले आहेत. पण सौर कृषी पंपाची जोडणी तातडीनं होत नाही आणि प्रचलित पद्धतीनं वीज कनेक्शन मिळत नाही, अशा दुहेरी कचाट्यात शेतकरी सापडला आहे.
तर घरगुती ग्राहकांसाठी महावितरणकडं अर्ज आल्यापासून सात ते पंधरा दिवसात नवीन वीज कनेक्शन दिलं जातं, असंही दत्तात्रय भणगे यांनी सांगितलं.
सद्यस्थितीत एस ओ पीनुसार आपण Kolhapur शहर किंवा ग्रामीण शहर किंवा ग्रामीण असे दोन भाग झालेले आहेत. त्यामध्ये माझा भाग विभाग ग्रामीण विभागात येतो. यापूर्वी साधारण सर्वसाधारणपणे वीस दिवसापर्यंत सर्व्हिस कनेक्शनची कनेक्शन दिली जात होती, पण मागल्या काही दिवसात आम्ही त्यामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत कोऑर्डिनेशन करून आणलेली आहे. त्यामुळं सद्यस्थितीत सर्वसाधारणपणे सात दिवसाच्या आत आपण वीज मागणी केल्यानंतर ग्राहकांना वीज पुरवठा करतो.
महावितरणच्या वीज बिल वसुलीत Kolhapur जिल्हा नेहमीच आघाडीवर असतो. मार्च महिन्यात जिल्ह्यातील विविध वर्गवारीतील ग्राहकांनी तब्बल तीनशे चौसष्ट कोटी रुपयांची वीज वापरली आहे. Kolhapur जिल्ह्यात घरगुती, औद्योगिक, कृषीपंप, पाणीपुरवठा योजना आणि स्ट्रीट लाईटसाठी तब्बल साडेतीन हजार कोटी रुपयांची वीज वापरली जाते. एकूणच वीज वापरण्यात आणि त्याचं बिल भरण्यात Kolhapur जिल्हा सर्वात भारी असल्याचं दिसून येतंय.